धनगर समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी पंढरपूर येथे राज्यस्तरीय आमरण उपोषण सुरू आहे. अद्याप देखील या उपोषणाची शासन दखल घेत नसल्यामुळे राहुरीमध्ये मे- शेळ्या मेंढ्यांसह जनावरांसह नगर मनमाड महामार्गावर धनगर समाज बांधवांच्या वतीनं चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले असून मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार संध्या दळवी आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याकडे देण्यात आलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर धनगर बांधवांनी मेंढ्यांच्या कळपासह बैलगाडी आणि घोड्यावर धनगरी बिराड घेत रास्ता रोको केला. एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पंढरपूर येथे विजय तमनर, माऊली हळणवर, दीपक बोराडे, यशवंत गायके, गणेश केसरकर, योगेश धरम आदी समाज बांधव उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी घेतला आहे. त्यामुळे पाठिंबा देण्यासाठी राहुरीमधील रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. याप्रसंगी ज्ञानेश्वर बाचकर, भारत मतकर, अण्णासाहेब तमनर, गंगाधर तमनर, भारत मतकर, रामदास बाचकर, भागवत झडे, दत्तात्रय बाचकर, दीपक रकटे, श्रीकांत बाचकर, सोमनाथ बाचकर, नानासाहेब जुंधारे, भगवान खेडेकर, प्रदीप विटनोर, वर्षा बाचकर, विजय बलमे, दत्तात्रय खेडकर, अशोक विटनर आदींसह समाज बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.
सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी भव्य असा रस्ता रोको करण्यात आला. आमचे समाज बांधव सहा योद्धे आज अकरा दिवस झाले पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेले, त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलो होतो. जर आता या सरकारने जर दोन दिवसात निर्णय घेतला नाही तर आम्ही सर्व समाज महाराष्ट्रभर या रस्त्यावर इथून पुढे पेटून उठू आणि लवकरात लवकर या सरकारने आमच्या या मागणीचा विचार करा अशा प्रकारची विनंती करतो. जय मल्हार.
नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय धनगर आरक्षण एस टी आरक्षणासाठी राज्यातून सहा मल्हार बांधव पंढरपूर या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. या सरकारला जाग येण्यासाठी धनगर बांधवांना एस टी आरक्षण मिळावं म्हणून राहुरी तालुक्यातील सकल धनगराच्या वतीने आज कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड समोर हायवेवर रस्ता रोको, शेळ्या मेंढ्या बैलगाडी घोड्यांसह मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव राहुरी तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित झाला आणि सरकारला जाग यावं म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे सरकारला विनंत्या केल्या. जर लवकरात लवकर या मल्हार योद्ध्यांचा आपण विचार केला नाही आणि धनगर बांधवांना एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन पुढच्या काळात उभं राहील. या निमित्त या रस्ता रोकोच्या निमित्ताने मी सरकारला इशारा देऊ इच्छितो आणि सर्वच बांधवांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुनगे, राहुरी.